बिलोली तालुक्यात सव्वीस ऑगस्टपासून सुरू असलेल्या पावसानं तालुक्यातील पूरजन्य परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. गावागावात पाणी शिरल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय, तर हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. या परिस्थितीत मदत कार्यासाठी स्थानिक प्रशासनाचे राखीव पथक सज्ज ठेवण्यात आले.
तेलंगणातील निजामसागर येथील धरणातून सोडलेल्या पाणी आणि गेल्या दीड दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आलाय. मांजरा नदीकाठच्या एसगी, सगरोळी, गंजगाव, नागणी, माचनूर, बोळेगावसह मांजरा नदी काठावर असलेल्या अनेक गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. सततच्या पावसाने तालुक्यातील हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेल्याने खरीप पिके वाहून गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या होत असलेल्या अतिवृष्टीने अनेक गावांमध्ये घरे ढासळण्याची सुद्धा परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर लक्ष देऊन मदत करावी अशी मागणी नागरिक करत आहे. Madhav Edke, M C N news, Biloli, Nanded.